रक्तदानातून दोनशे पिशव्या संकलित. भारतरत्न डॉ.बाबासाहेब -आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पिंपळगाव बसवंत शहरातील सकल समाज बांधवांच्या वतीने भव्य दिव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. त्यात जवळपास दोनशे रक्तदात्यांनी रक्तदान करून आपले कर्तव्य निभावत रक्तदान सर्वश्रेष्ठ दानाचा संदेश दिला.
अ, बहुतेक भ- भरपूर नागरिक येऊन रक्तदान करत आहेत. आता आतापर्यंत जवळपास सत्तर ते ऐंशी बॅग रक्त संकलन झालं आहे. अ, संध्याकाळपर्यंत जवळपास दोनशे ते अडीचशे पिशव्या रक्त संकलित होतील. मी आपणाद्वारे सर्व नागरिकांना जाहीर करू इच्छितो की सर्वांनी रक्तदान करावे व कुणाचा तरी जीव वाचवण्यासाठी सहकार्य करावे.
आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतो. तसंच याही वर्षी त्याचप्रमाणे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रत्येक जण, प्रत्येक समाजाचा घटक, प्रत्येक व्यक्ती इथं येऊन रक्तदान करतोय. मी सर्वांना आवाहन करेल की जिथे जिथे रक्तदान शिबिर भरवलं जातं ते तिथं तुम्ही सर्वांनी सहभागी होऊन तिथं मोठ्या प्रमाणात रक्तदान करावे आणि आपल्यामुळं कोणाचा तरी जीव वाचत असेल तर याच्यानी स-, याच्या इतकं समाधान कुठे नाही असं मी सर्वांना सांगतो.
आज विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने निमित्ताने हे दरवर्षी आपल्या पिंपळगाव बसवंतचे सर्व अ, तरुण मित्र परिवार या रक्तदान शिबिराचं आयोजन करीत असतात. माझ्या मते आजचं हे या पाचवं वर्ष आहे, बरोबर ना? पाचवं वर्ष आहे तर अतिशय रक्तदान सर्वश्रेष्ठ दान आणि या अनुषंगाने जो भारतात अनेक वेळा जो रक्ताचा तुटवडा पडत असतो, नक्कीच आपल्या या अ, उपक्रमाच्या माध्यमातून याचा गोरगरीब व ज्यांना खरंच गरज आहे त्यांना हा फायदा होईल आणि हा उत्कृष्ट उपक्रम आहे, हा असाच यापुढे दरवर्षी होत राहो यात शुभेच्छा आणि सदिच्छा. धन्यवाद. जय भीम.